जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस मध्ये एक नवीन कायदा आणण्यात आलेला आहे आणि याच कायद्याच्या अंतर्गत राज्यातील विविध प्रकारामधील भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी या वर्ग एक मध्ये करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र याच्यामध्ये वनक्षेत्र असलेल्या जमिनी या कायद्याच्या अंतर्गत लागू न करण्याबाबत राज्य शासनाच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा जी आर अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील हे महत्त्वाचं असं परिपत्रक आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्य शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम तीनशे अठ्ठावीस आणि कलम एकोणतीस अ अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार महसूल विभागाच्या जे काही चार मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत, ज्याला आपण यापूर्वी सुद्धा पाहिलेले की महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्यांना धारण केलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतर करण्याबाबतचा कायदा अशा प्रकारचं नाव देण्यात आलेलं आहे. आणि याच कायद्याच्या अंतर्गत विविध प्रकारामधील भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी या वर्ग एक मध्ये रूपांतर करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही निश्चित करण्यात आलेला नजराणा असेल, अधिमूल्य असेल, ते भरून या ठिकाणी रूपांतरण करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. परंतु याच्यामध्ये महसूल विभागाच्या ताब्यातील वनक्षेत्र वन विभागात हस्तांतरित करण्याची कारवाई ही दीर्घकाळापासून सुरू आहे आणि ती अद्याप देखील पूर्ण झालेली नाही. वन विभागाचे काही क्षेत्र हे महसूल विभागाच्या ताब्यात आहे. बहुतांशी प्रकरणी महसुली अभिलेख सात बारा सदरी वन विभागाच्या ऐवजी शेतकऱ्यांची खाजगी नावं, गायरान, मुलकी पड अशा नोंदी घेण्यात आलेल्या आहेत. आणि याच्यासाठी आपण जर पाहिलं तर एक न्यायालयामध्ये याचिका देखील टाकण्यात आलेली होती आणि याचा कोर्टाच्या माध्यमातून निकाल देखील देण्यात आलेला आहे. आता या निकालाचं अवमूल्य, अपमान होऊ नये या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही आता नवीन पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार विविध प्रयोजनासाठी वाटप वनक्षेत्राबाबत चौकशी करण्यासाठी एक एस आय टी गठीत केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर महसूल विभागाच्या नोंदी सातबाऱ्यामध्ये नोंद केल्या जातात, वन विभागाच्या नोंदी या फॉर्म एकच्या नोंदवहीमध्ये ठेवल्या जातात. आता याच्यामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर वनक्षेत्राची खरेदी विक्री होऊन न्यायालयीन प्रकरणं या ठिकाणी उद्भवत आहेत, कारण महसूलच्या नोंदी अद्ययावत नसल्या कारणामुळे याच्यामध्ये वादंग निर्माण होत आहेत. याच्याप्रमाणे आपण जर पाहिलं तर एकोणीसशे ऐंशी पूर्वी किंवा काही प्रकरणामध्ये त्यानंतर देखील अधिसूचित वन जमिनी विविध कारणास्तव वेगवेगळ्या प्रयोजनासाठी वाटप करण्यात आलेले आहे. तर सदर वाटप क्षेत्राच्या महसुली अभिलेखामध्ये देखील नोंदीमध्ये बदल करण्यात आल्याचं दिसून येत आहे. परंतु वन विभागाच्या अभिलेखा मात्र वनक्षेत्राची नोंद कायम आहे. याच्यामुळे दोन्ही महसूल विभागामध्ये असलेल्या नोंदी आणि वन विभागाकडे असलेल्या नोंदी याच्यामध्ये देखील तफावत निर्माण झालेली आहे. या सर्व प्रकारामुळे वनक्षेत्र महसूल विभागाद्वारे निर्वनीकरण न करता वाटप करण्यात आले आहे.
तसेच ज्या वनक्षेत्राच्या सातबारा सदरी वन विभागाच्या नोंदी अद्ययावत नाहीत अशा कोणत्याही अन्य प्रयोजनासाठी वाटप केलेल्या खरेदी विक्री झालेल्या क्षेत्राची कायदेशीर मालकी उक्त अधिसूचनेद्वारे आधारे बदलण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. याच्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून अवगत करण्यात येत आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम तीनशे अठ्ठावीस कलम एकोणतीस अ अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट मध्ये सुधारणा दर्शवणारी असल्याचे सदर अधिसूचना वनक्षेत्रास तसेच महसूल विभागाद्वारे अन्य कोणत्याही प्रयोजनास्तव वाटप करण्यात आलेल्या व खरेदी विक्री झालेल्या कोणत्याही वनक्षेत्रास तसेच वन विभागाच्या अभिलेखानुसार वन असलेल्या वनक्षेत्रास लागू ठरणार नाही. अर्थार्थी वन विभागाच्या ज्या जमिनी आहेत किंवा वन विभागाच्या जमिनी परंतु त्याच्यावरती महसूलनुसार शेतकऱ्यांच्या गायरानाच्या किंवा इतर नोंदी आहेत अशा कुठल्याही जमिनीसाठी लागू राहणार नाही. महसूल विभागाद्वारे देखील संदर्भ क्रमांक तीनच्या वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाद्वारे हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता सदरच्या अधिसूचने आधारे वर नमूद कोणत्याही प्रकारातील वनक्षेत्राची कायदेशीर मालकी वैधानिक दर्जा हा बदलता येणार नाही. तसेच उक्त क्षेत्राबाबत भोगवटदार वर्ग दोनचे रूपांतरण, खरेदी विक्री आणि क्षेत्राच्या वापरातील बदलाबाबत विचारणा करण्यात आल्यास त्याबाबत नाहरकत प्रमाणपत्र प्रदान करण्यात येऊ नये. अर्थार्थी वन विभागाच्या जमिनी कुठल्याही प्रकारे वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्यासाठी मंजुरी देण्यात येऊ नये अशा प्रकारे या परिपत्रकाच्या माध्यमातून आता आदेश निर्देश देण्यात आलेले आहेत. अर्थार्थी राज्य शासनाच्या माध्यमातून भोगवटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्यांना धारण केलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतर करण्याचा कायदा दोन हजार पंचवीस हा कायदा या वनक्षेत्राच्या जमिनीसाठी लागू करू नये अशा प्रकारचा निर्देश याच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, महत्वाचं असं परिपत्रक आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.